अशी अनेक घराणे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. या सगळ्यांची संख्या मोजल्यानंतर किमान अर्धे जिल्हे व लोकसभा तसेच विधानसभेच्या महाराष्ट्रातील जागा जणू काही यांच्या ताब्यात दिलेल्या आहेत किंवा त्यांना आंदण दिलेल्या आहेत असेच वाटते. अशीच परिस्थिती आहे. पक्षांमधील एकनिष्ठ कार्यकर्ते किंवा दुसऱ्या तिसऱ्या फळीतील नेते यांना काही मतदारसंघांमध्ये जणू काही या घराण्याव्यतिरिक्त दुसऱ्यांना बंदी घातल्यासारखी परिस्थिती आहे. काही कुटुंबांना लोकशाही मार्गाने संसदीय राजकारणामध्ये जाण्याची जणू काही तेथील मतदारांनी परवानगी दिली आहे अशी परिस्थिती आहे. हे फक्त आपल्या राज्यातच घडते असं नाही, अगदी देशपातळीवरीलही राजकारणामध्ये हे दिसून येत आहे. काँग्रेसचे राजकारण घराणेशाहीचे आहे असं म्हणत असताना आज भाजपासहित जवळजवळ सर्वच पक्षात दिसत आहे. आपल्याला सोनिया गांधी राज्यसभेत आणि त्यांची दोन मुलं लोकसभेत आहेत आणि पूर्वी भारतीय जनता पार्टी ही घराणेशाहीचा राजकारणात परखड विरोध करणारा पक्ष असला तरी त्यांच्याही पक्षातील नेते आपल्या कुटुंबियांना राजकारणात आणण्याचा व विविध पदे देण्याचा मोह आवरताना दिसत नाही. विशेष म्हणजे कोणत्याही पक्षातून आपल्या घराण्यातील प्रतिनिधीला निवडून आणतात. जर भारतीय आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा घराणेशाहीची पद्धती अशीच चालू राहिली तर भविष्यामध्ये होतकरू असणारी राजकारणातील नेतृत्व गुण असणारी तरुण पिढी कशी पुढे येऊ शकेल? किंबहुना राजकारणामध्ये सक्रिय होत असलेली नवी पिढीने या काही घराण्यांना किमान प्रत्येक निवडणुकीमध्ये एक तरी घराणं राजकीय पटलावरून संपवलं पाहिजे, तरच त्यांना संधी मिळेल हा मूलमंत्र घेऊन कामाला लागावं लागेल. नाहीतर या ठराविक घराण्याची मक्तेदारी महाराष्ट्राच्या राजकारणाला येणाऱ्या कालखंडामध्ये लोकशाहीच्या विकेंद्रीकरणाला हरताळ फासल्याशिवाय राहणार नाही. ही घराणी काही लोकसभा आणि विधानसभेपुरतीच मर्यादित आहेत असं नाही, तर स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, नगर परिषदा, दूध संघ, सहकारी कारखाने याच्यावरची सत्ता त्यांच्याच घराण्यात असते. राखीव जागेवरच्या मतदारसंघावर घराणेशाही आदिवासीसाठी असणाऱ्या निवडक मतदारसंघ सोडल्यास फार दिसून येत नाही किंवा राजकारणात त्यांना टिकू देत नाहीत असं वाटतं. मागील निवडणुकीतील काही घराण्यातील लोकप्रतिनिधींना पराभवाची धूळ सुज्ञ मतदारांनी चारलेली आहे. ही एक जमेची बाजू आहे असं समजावं लागेल. येणाऱ्या कालखंडामध्ये काही घराणी एका एका निवडणुकीमध्ये मागे पडत आहेत, तर काही घराणी नव्याने उभी राहत आहेत. ही घराणी राजकारणात मागे पडतात की या घराण्यांच्या संख्येमध्ये वाढ होते हेच आपण पाहूया. कदाचित तेच राजकारण भविष्यामध्ये प्रगतीच्या किंवा अधोगतीच्या दिशेने जाईल हे ठरवावे लागेल. प्रवीण मोरे, रिपब्लिकन सामाजिक कार्यकर्ता, तेरा मे दोन हजार पंचवीस, खारघर, नवी मुंबई.